श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदे. जय महाकाली सर्वांना. 2 डिसेंबरपासून देवदिवाळी ही सुरू होत आहे. देवदिवाळी ह्यालाच आपण चंपाषष्ठी असे म्हणतो. त्यातच आपल्याला खंडोबा नवरात्र षडरात्र उत्सव असे देखील आपण म्हणून साजरा करत असतो. तर 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत खंडोबाची नवरात्र ही साजरी केली जाते. आपल्या घरामध्ये, आपल्या कुळामध्ये ज्याप्रमाणे आपण कुळदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कुळदेवी बरोबर कुळदैवत देखील असते, म्हणजे कुळदेव देखील असतात. आपल्या कुळाचे देव हे आपल्या घरातील वडील आहे आणि कुळदेवी ही आपल्या घराची, आपल्या कुळाची आपली आई असते. तर ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये म्हणजे शारदीय नवरात्रीमध्ये आपण कुळदेवीची आपण सेवा केली, उपासना केली, तिची आपण सेवा केली, म्हणजेच अर्थात आपल्या कुळाच्या आईची आपण सेवा केली. त्याचप्रमाणे आपल्याला देवदिवाळीमध्ये म्हणजेच खंडोबा नवरात्र या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुळाचे देव, आपल्या कुळाचे वडील यांची सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा म्हणजे काय करायचे आहे? ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्री उत्सवामध्ये आपल्या कुळदेवीला 9 दिवस घटी बसवतो, अखंड दिवा आपण सेवा करत असतो दिवा लावून, त्याचप्रमाणे अगदी आपल्याला आपल्या कुलदेवांची, आपल्याला आपल्या वडिलांची आपल्याला 6 दिवस घट बसवायचे असतात. तर आपल्या घरामध्ये म्हणजे कुळदेवाचे जर टाक असतील किंवा मूर्ती असेल तर नक्कीच आपण ते टाक किंवा मूर्ती आपल्याला त्यांना 6 दिवस घटी बसवायचे आहे. तर महाराष्ट्राचेच कुलदेव आहे खंडोबा महाराज, खंडेराव महाराज. जर आपल्या घराचे, आपल्या कुळाचे देखील खंडेराव महाराज हे आपले कुळदेव आहेत, तर नक्कीच तुम्हाला आवर्जून आपल्या घरामध्ये 6 दिवस खंडोबा देवाचे जो टाक असतो, जी मूर्ती असते, त्यांना नक्कीच घटी बसवायची असते. जर तुमच्या घरामध्ये जर टाक नसेल किंवा खंडोबाची मूर्ती नसेल, खंडेरावांची तुमच्याकडे फोटो फ्रेम असेल तरी देखील काही हरकत नाही, परंतु तुम्ही घटी बसवण्यासाठी आपल्याला टाक आवश्यक असतो. तर ह्यावेळी तुम्हाला जर घट बसवायचे नसतील, फक्त तुम्हाला ह्या 6 दिवसामध्ये, ह्या चंपाषष्ठीच्या 6 दिवसामध्ये षडरात्र उत्सवामध्ये खंडेरावांची, आपल्या कुळदेवाची आपल्याला सेवा करायची आहे अशी खूप इच्छा आहे, तर तुम्हाला घरामध्ये नक्कीच ही सेवा करता येईल. तुम्हाला काय करायचे आहे तर घरामध्ये आपल्याला फक्त ह्या 6 म्हणजे 2 डिसेंबर पासून ते 7 डिसेंबर पर्यंत आपल्याला अखंड दिवा हा तेवत ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये अखंड दिवा हा आपण तेवत ठेवला होता, त्याची काळजी आपण घेतलेली होती, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या 6 दिवसांमध्ये देखील अखंड दिवा हा तेवत ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक कलश देखील मांडायचा आहे. आता हा कलश म्हणजे आपल्याला खंडेरावांचा घट मांडायचा आहे. घट म्हणजे पूर्ण असा घट बिया वगैरे पेरून मांडायचा नाही, तर फक्त एक कलश घेऊन त्याच्यामध्ये हळकुंड, हळदी, कुंकू, हळदी कुंकू, सुपारी आणि आपल्याला थोडे अक्षता, फुलं अर्पण करून त्याच्यावर एक श्रीफळ ठेवायचा आहे. आणि आपण जो कलश घेणार आहोत त्या कलशाला पिवळ्या रंगाचे जे धागे असतात, दोरे असतात किंवा तुम्हाला लोकर भेटली तर अतिउत्तम आहे. पिवळ्या रंगाची लोकर ही बाजारात भेटून जाते. ही लोकर तुम्हाला या कलशाच्या भोवती आपल्याला 6 वेळा असे बांधून घ्यायचे आहे, असे गोल राऊंड वेटोळे करायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला हा श्रीफळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा घट बसवायचा आहे. घट बसवताना नक्कीच आपल्याला 5 प्रकारची झाडांची पानं लागतील. पानं नसतील तर आंब्याचा पान, झाडाची पानं लावली तरी देखील चालेल. ते देखील नाही असेल तर फक्त जी खाऊची पानं असतात, नागवेलीची पानं, ती लावली तरी देखील हरकत नाही. अशा प्रकारे फक्त एक घट बसवायचा आहे खंडेरावांच्या नावाचा आणि आपल्याला अखंड दिवा हा लावायचा आहे. अखंड दिवा हा खंडेरावाचा घट आपण जिथे बसवलेला आहे, कलश जिथे आपण स्थापना केलेली आहे त्याच्या उजव्या अंगालाच उजव्या बाजूला अखंड दिवा हा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता, तेलाचा लावू शकता, अगदी तुमच्या इच्छेप्रमाणे कोणत्याही तेलाचा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तर आपल्याला आता दुसरी सेवा एक करायची आहे, ती म्हणजे आपल्याला श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ पारायण आपल्याला करायचे आहे. ह्या सप्तशतीच्या पाठामध्ये एकूण 14 अध्याय आहेत. मल्हारी सप्तशतीमध्ये एकूण 14 अध्याय आहेत. तर तुम्ही हे एक पाठ करायचे आहे, म्हणजे पूर्ण 14 अध्याय हे एका बैठकीमध्ये आपल्याला पूर्ण पठण करायचे आहे, वाचायचे आहेत. तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही ह्या 6 दिवसांमध्ये तुमच्या वेळेत, म्हणजे तुमची जशी वेळ असेल तसे ॲडजस्टमेंट करून हे जे 14 अध्याय आहेत त्यातून रोज 2 अध्याय किंवा रोज 1 अध्याय असे करून किंवा 3 अध्याय रोज असे करून तुम्हाला या 6 दिवसांमध्ये हे 14 अध्याय संपूर्ण वाचायचे आहेत. म्हणजे 6व्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला ह्या आपण जे पारायण केलं आहे त्याचा आपल्याला सांगता करायची आहे, उद्यापन करायचे असते. तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमच्या ॲडजस्टमेंट करा आणि हे अध्याय आहेत ते नक्कीच तुम्ही वाचायला घ्या. तर एक पारायण म्हणजे 14 अध्यायाचा आपल्याला पूर्ण जेव्हा एका बैठकीमध्ये आपण वाचतो त्याला एक पारायण, एक पाठ असे म्हणतो. तर आपल्याला ह्या चंपाषष्ठीच्या काळामध्ये आपल्याला हे पूर्ण 6 पारायण करायचे आहेत. तुम्हाला 6 पारायण नसेल करणे शक्य तर तुम्ही, मी जसं पहिलं सांगितलेलं आहे पहिल्यांदा की ह्या 6 दिवसामध्ये तुम्ही ह्या 14 अध्यायांपैकी रोज 2 अध्याय असे करून तुम्ही 6व्या दिवसापर्यंत हा पूर्ण एक पारायण पूर्ण करायचा आहे. तर हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पारायण करायच्या वेळी, पाठ करायच्या वेळी, अध्याय वाचायच्या वेळी आपल्याला हे खाली बसायचे नाही, म्हणजे जमिनीवर फरशीवर बसायचं नाही. बसताना आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि आसन घेऊन झाल्यानंतर जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर आपल्याला आपला संकल्प हा सोडायचा असतो. तुम्ही विदाऊट संकल्प ही सेवा करणार असाल तर नक्कीच तुम्ही विदाऊट संकल्प देखील ही सेवा करू शकता.
आपल्याला नियम काय पाळायचे आहेत? आपल्याला नियम फक्त हे 6 दिवस पूर्ण ब्रह्मचार्य राहायचे आहे. कंपल्सरी ब्रह्मचार्य हे आपल्याला पाळायचे असते. त्याचबरोबर ह्या 6 दिवसांमध्ये आपल्याला पर अन्न खायचं नसतं, कारण जास्तीत जास्त करून आपल्याला दोष हे अन्नातून लागलेले असतात. अन्नामार्फत आपल्याला दोष लागत असतात. कारण परान्न तुम्ही जेव्हा खाल तेव्हा ते अन्न ज्या ठिकाणी शिजवलं गेलं आहे तिकडे जी सात्विकता राखली गेली आहे का नाही हे आपल्याला माहीत नसते. त्याचप्रमाणे कुठली स्त्री महिला ते अन्न शिजवताना तिथे असेल आणि तिला काही मासिक धर्म वगैरे असेल त्यांच्या घरामध्ये किंवा कुठेही सुताक विटाळ असं काही असेल तर आपल्याला माहीत नाही हे सगळं तिकडे त्या भागामध्ये घडलं आहे, त्या ठिकाणात घडलं आहे आणि तेच अन्न जर शिजवलेलं अन्न आपण जर ग्रहण केले तर नक्कीच आपल्याला दोष लागतो. त्यामुळे आपण ह्या काळामध्ये तरी 6 दिवसाच्या काळात तरी आपण बाहेरचे अन्न खायचे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला घरात देखील मांसाहार करायचा नाही किंवा मांसाहार मद्यपान आपल्याला वर्ज्य आहे, पूर्णपणे वर्ज्य आहे. हे 6 दिवस आपण शुद्ध शाकाहारी सात्विकच जेवायचे आहे, सात्विकच राहायचे आहे. आता तुम्हाला या 6 दिवसांमध्ये जर उपवास व्रत करायला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही 6 दिवस उपवास करायचा आहे. तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर फक्त दिवसातून एकदा तुम्ही जेवण करू शकता किंवा एक वेळेस तुम्ही फलाहार घेऊ शकता. तर अशा प्रकारे काही छोटे छोटेच नियम आहेत, हे तुम्ही पाळून जर ही सेवा केली, मल्हारी सप्तशतीचा पाठाची जर सेवा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये एवढे सुख येतील तुम्ही त्याची कधी कल्पना देखील केली नसेल. तुम्ही न मागता मल्हारी मार्तंड भैरव आपल्याला न मागता खूप काही देऊन जातील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्या पूर्ण कुळावर, आपल्या कुळातील प्रत्येक सदस्यांवरती त्यांचा कृपाआशीर्वाद हा सतत सदैव आपल्या पाठीशी राहणार आहे. म्हणून ही सेवा करताना छोटे छोटे काही नियम आहेत ते फॉलो करूनच ही सेवा करा. तुमचं नक्कीच हे पाठ पारायण पूर्णत्वास नेण्याची आपले खंडेराव आपल्याला मदत करणार आहेत. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. तर सेवा झाल्यानंतर म्हणजे चंपाषष्ठीचा जो शेवटचा दिवस आहे, 6वा दिवस 7 डिसेंबर रोजी आपल्याला आपल्या पारायणाचं, आपल्या पाठाचं आपल्याला उद्यापन सांगता करायची असते. त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खंडोबाचे आपल्याला तळी देखील भरायची असते, तळी भंडारा करायची असते. तर ह्याच दिवशी आपण जेव्हा तळी भंडारा करत असतो, उद्यापन आपल्याला करायचं असतं, त्या दिवशी आपल्याला नैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, त्याचप्रमाणे कांद्याच्या पातीची भाजी, त्याच्यामध्ये चणा डाळ ही आवश्यक घालायची आहे. हा आपल्याला नैवेद्य करायचा असतो.
त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य म्हणजे आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला 5 पान सुपारी म्हणजे 5 विडा आणि सुपारी त्याच्यावरती प्रत्येकी एक एक ठेवायची आहे. आणि तेच ठेवताना त्याच्यामध्ये आपण जो तळी भंडारा करणार आहोत तेव्हा आपल्याला एक सुक्क खोबऱ्याची वाटी, सुकी खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यामध्ये पूर्ण काठोकाठ भरलेलं भंडारा असतो, त्याला भंडारा वाटी असे म्हणतात. ते भंडारा वाटी देवांवरती उधळायची आहे. अशा प्रकारे सांगता करायची आहे, नैवेद्य दाखवायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तुमच्या ह्या उद्यापनाच्या दिवशी, चंपाषष्ठीच्या शेवटच्या दिवशी शक्य असेल तर 5 मुलं, 7 मुलं किंवा अगदीच शक्य नसेल तर एक मुलाला किंवा एका पुरुष मंडळीला आपण नक्कीच घरामध्ये जेवण घालायचे आहे. त्यांचे अगोदर तुम्हाला पायपूजन करायचे आहे. त्यांना छान कुठलीही तुम्हाला जसं जमेल तसं त्यांना एक छोटीशी भेटवस्तू त्यांना द्या. त्यांना टावेल टोपीचा आहेर करा आणि त्यांना छान जेवण त्यांना जेवणासाठी त्यांना विनंती करून छान आसनवरती बसून आपण त्यांना जेवण द्यायचं आहे, भोजन द्यायचं आहे. तुम्हाला घरामध्ये भोजन देणे शक्य नसेल तर बाहेर मंदिरामध्ये वगैरे ब्राह्मणांना तुम्ही दक्षिणा दिली तरी देखील चालेल, तरी काही हरकत नाही. दक्षिणा देताना आपल्याला त्याच्यामध्ये शिधा हा आवश्यक आवर्जून द्यायचा आहे. आता ह्या शिधामध्ये जी काही आपण स्वयंपाकघरामध्ये जिन्नस वापरतो, तांदूळ, पीठ, मीठ, साखर असे काही जिन्नस आपल्याला दक्षिणा म्हणून ब्राह्मणांना द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही आपल्या जी पारायणाची सांगता उद्यापन आपल्याला करायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या घरी जर श्री सप्तशती म्हणजे मल्हारी सप्तशतीचा पाठ जे ग्रंथ आहे नसेल तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता. ऑनलाईन सगळीकडे सहज अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही केंद्रामध्ये, मठात वगैरे जात असाल तिकडे देखील तुम्हाला हे ग्रंथ अवेलेबल होऊन जाईल. अजून 2 डिसेंबरला अवकाश आहे. तुम्ही हे पुस्तक तुम्हाला कुठून घ्यायचे आहे, खरेदी करायचे आहे ते तुम्ही ठरवा आणि नक्कीच आपल्या घरामध्ये घेऊन या. आणि जर ह्याच्या अगोदर तुम्ही कधी केले नसेल श्री सप्तशतीचा पाठ तर नक्कीच ह्या वर्षापासून नक्कीच कुळदेवांना प्रसन्न करण्यासाठी म्हणजे आपल्या कुळाच्या वडिलांना प्रसन्न करण्यासाठी नक्कीच हे करा. तुमच्या घरामध्ये घट बसत असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करायची आहे आणि घट नसेल बसेल तरी बसला नसेल तरी देखील ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आता मल्हारी सप्तशतीचा पाठ हा फक्त पुरुषांनीच नव्हे तर महिलांनी केला तरी देखील हरकत नाही. असे म्हटले गेलेले आहे जी आपल्या घरातील जी महिला असते तिने जर आपल्या कुळासाठी, आपल्या कुळाच्या देवांसाठी जी काही पूजा उपासना केली तर त्याचे फळ आपल्याला लगेचच मिळणारे आणि अनंत काळ टिकणारे असे असते. कारण आपल्या कुळाचे देव हे आपल्या घरातील महिलांना प्रथम मान देतात, त्यांची जी विनवणी आहे ती प्रथम ते ऐकत असतात. म्हणून हे व्रत म्हणजे हे पारायण घरातील महिला किंवा मुली, कुमारिका, मुलं आणि अगदीच पुरुष मंडळी देखील नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली.